आणि या लाठी हल्ल्यानंतर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि विरोधी पक्षनेते Radhakrishna Vikhe Patil काय म्हणालेत पाहूयात.
डायरेक्ट दिल्लीहून पोलिसांना आदेश दिलेले आहेत की काँग्रेसची ही जी आंदोलनांची ही गर्दी आहे या लोकांना तुम्ही तोडून काढा, त्यांची डोकी फोडा, आणि म्हणून हा लाठीचार्ज झालेला आहे. आमच्या काही सहकाऱ्यांना तुरुंगात टाकलेला आहे. आमची मागणी आहे की कुणी आदेश दिला, कुणी पाळला, लाठीमार करायचा आदेश कुठल्या अधिकाऱ्यांनी दिला त्याची सरकारने ताबडतोब चौकशी केली पाहिजे. लाठीमार करण्याचं काय कारण आहे सरकारने उत्तर दिलं पाहिजे. आम्ही जोपर्यंत सरकारचे अधिकारी येऊन या प्रकारची माफी मागत नाही, कारवाई करत नाही, तोपर्यंत आम्ही याच ठिकाणी बसून राहणार आहे.
सत्तेच्या जोरावर पोलिसांच्या लाठ्याचा वापर करून जनतेची मुस्कटदाबी करण्याचा हे शासन प्रयत्न करतं, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि हा जो विनाकारण मला वाटतं लाठीचार्ज करण्याचे आदेश कोणी दिले आम्हाला माहीत नाही. जो संबंधित अधिकारी या ठिकाणी जे लाठीचार्जचे आदेश दिलेले आहेत, जोपर्यंत त्यांना सरकार आता निलंबित करत नाही आणि या ठिकाणी प्रशासन येऊन आमच्या जनतेची माफी मागत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, हे मुद्दा या ठिकाणी सांगायचं पाहिजे.